तिकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांच्यासह जिओ वर्ल्ड कन्व्हेन्शन सेंटरमध्ये वेव्ह समिट 2025च्या पार्श्वभूमीवर विविध ऑडिटोरियम्सची पाहणी केली. समिटच्या पूर्वतयारीचा आढावा घेतला. दरम्यान उत्तर प्रदेशच्या तुलनेत दुप्पट प्रकल्प महाराष्ट्रात आल्याचा दावा रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी केला आहे. शिवाय मुंबईतही रेल्वे प्रकल्पांची कामं सुरू असून जळगाव जालना रेल्वे प्रकल्पाची घोषणा त्यांनी केली आहे. दरम्यान महाराष्ट्रातले 132 रेल्वे स्टेशन पुनर्विकासित करून जागतिक दर्जाचं रेल्वे स्टेशन होणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. तर युपीच्या तुलनेत दुप्पट प्रकल्प महाराष्ट्रात आहेत. डबल इंजिन सरकार उत्तम काम करत आहे. मुंबईतही रेल्वे प्रकल्पांची कामं सुरू आहेत असं वैष्णव यांनी म्हटलं आहे. जळगाव जालना रेल्वे प्रकल्पांची घोषणा करत अश्विनी वैष्णव यांनी हे म्हटलं आहे.
उस बजट में महाराष्ट्र के लिए 23,778 करोड़ रुपीस का एलोकेशन किया है. 23,778 करोड़ रुपीस का एलोकेशन. आप याद करो, जब इंडी सरकार की केंद्र में सरकार थी, इंडी गठबंधन की, यूपीए नाम था तब, नाम कुछ भी बदले है तो कैरेक्टर तो एक ही है ना. तो उस सरकार के समय मात्र महाराष्ट्र को 1171 करोड़ रुपए का रेलवे बजट मिलता था. अब उससे 20 गुना ज़्यादा मोदी जी दे रहे हैं महाराष्ट्र के लिए, जो बहुत अच्छा अपने कंप्लीट महाराष्ट्र को रेलवे नेटवर्क को ट्रांसफॉर्म करने वाला है.
सर, त्यांनी सांगितलं की जवळपास 1,73,000 कोटी रुपये केंद्र सरकार रेल्वे इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये महाराष्ट्रामध्ये खर्च करते आहे आणि विशेषतः 132, 132 स्टेशन्स महाराष्ट्रातले केंद्र सरकारने, रेल्वे मिनिस्ट्रीने रिडेव्हलपमेंट करता घेतलेले आहेत, ज्यामध्ये आपलं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस देखील आहे आणि महाराष्ट्रातले जवळजवळ सगळे महत्त्वाचे स्टेशन्स याचं वर्ल्ड क्लास स्टेशन्समध्ये ट्रान्सफॉर्मेशन हे रेल्वे विभागाच्या माध्यमातून होत आहे. यावर्षी देखील जवळपास 24,000 कोटी रुपये, 23,700 कोटी रुपये हे रेल्वे बजेटमध्ये आपल्याला मिळालेले आहेत.
तर सीएसएमटीचं नूतनीकरणाचं काम सुरू आहे. छत्रपती शिवाजी महाराज सर्किट ट्रेन सुरू होणार. त्याचबरोबर सीएसएमटीचं नूतनीकरणाचं काम सुरू असल्याची माहिती सुद्धा त्यांनी दिली.
केंद्र सरकारच्या माध्यमातून आता लवकरच छत्रपती शिवाजी महाराज सर्किट हे देखील या ठिकाणी सुरू होणार आहे, ज्याच्यामध्ये अतिशय सुंदर अशा प्रकारची आयकॉनिक रेल्वे, 10 दिवसाचा टूर हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जे काही विविध महत्त्वाचे किल्ले आहेत किंवा जागा आहेत आणि अर्थातच त्याच्याशी संबंधित इतर जे काही आपले सांस्कृतिक स्थळ आहेत याला जोडणारा याचीही सुरुवात ही रेल्वे विभाग त्या ठिकाणी करतो आहे. ही पण मला असं वाटतं की अतिशय आनंदाची गोष्ट आहे.
तर IICT ही देशातील सर्वात मोठी क्रिएटिव्ह संस्था आहे. स्टार्टअपसाठी सर्वात मोठं व्यासपीठ मिळणार, त्याचबरोबर वेव्स या जगातील सर्वात मोठा इव्हेंट असल्याचं फडणवीस यांनी म्हटलेलं आहे.
यासोबत आत्ताच माननीय मंत्री महोदयांनी वेव्सचा उल्लेख केलेला आहे. World Audio Visual Entertainment Summit ही 1 मे पासनं 4 मे पर्यंत मुंबईमध्ये याच BKCच्या जिओ वर्ल्ड कन्व्हेन्शन सेंटरला होणार आहे. जगातली क्रिएटिव्ह इकॉनॉमीमधली सगळ्यात मोठी समिट ही असणार आहे. 100पेक्षा जास्त देशातनं त्याच्यामध्ये काही हेड ऑफ the states, काही महत्त्वाचे मंत्री आणि अर्थातच क्रिएटिव्ह इकॉनॉमीमधले वेगवेगळ्या प्रकारचे जे प्रायव्हेट प्लेयर्स आहेत, असे सगळे हुज हू ज्याला आपण म्हणू शकतो ते या वेव्जला या ठिकाणी येणार आहेत.